मौजे धनगरवाडी ते सोनोळा या पांदन रस्त्याच्या दुतर्फा वृक्ष लागवडीसाठी आपण इथे सर्वजण जमलेला आहात. जमलेले सर्व धनगरवाडी, लाळी बुद्रुक, ढोरसांगवी आणि सोनवळा येथील सर्व ग्रामस्थांचे मी हार्दिक स्वागत करतो, कारण त्यांनी आज येथे आलेला आहे. आपण सर्वजण जाणतात की महाराष्ट्र शासनाच्या एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट या दरम्यान जो विशेष महसूल सप्ताह चालू आहे, त्या सप्ताहामध्ये आज रविवार दिनांक तीन ऑगस्ट रोजी आज आपण जेवढेही आपण जळकोट तालुक्यामध्ये पांदन रस्ते केलेले आहेत, काही अतिक्रमण मुक्त केलेत, काही एकशे त्रेचाळीस खाली आपण नव्यानं रस्ते दिलेले आहेत, काही मामलतदार कोर्ट ॲक्ट खाली आपण रस्ते नव्यानं दिलेले आहेत किंवा त्याच्यामध्ये आदेश केलेले आहेत. अशा सर्व ठिकाणी आज आपण दुतर्फा वृक्ष लागवडीचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. आत्ताच मी येताना मौजे गुत्ती आणि मौजे घोणसी, घोणसीला आपण जवळपास दोनशे आंब्याचे वृक्ष लागवड आत्ताच आम्ही करून इथे आलेलो आहोत. आपल्या जळकोट तालुक्यातील सर्व लोकांचा उत्साह पाहता जेवढे काही ऐंशी रस्ते आपण या दहा ते अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नव्याने देणं असो किंवा अतिक्रमण मुक्त करणं असो, हे मोठ्या प्रमाणावर आपण काम केलेलं आहे. तसंच जिल्हाधिकारी महोदय आणि एस डी ओ साहेबांच्या निर्देशानुसार आपल्या येथे जेवढे काही रस्ते आहेत, मग त्याच्या दुतर्फा जर झाडं लावली तर आपल्या त्या रस्त्याचीही संरक्षण होते आणि लोकांना सावलीसुद्धा मिळते. हा शासनाचा मुख्य हेतू या आजच्या या दुतर्फा वृक्ष लागवडीच्या मागे आहे. तर आज मोठ्या प्रमाणावर आपण वृक्ष लागवड करत आहोत. आज सोनावळा ते ढोरसांगवी आणि लाळी बुद्रुक तसेच धनगरवाडी या चार पाच गावामध्ये आपण जवळपास तीन ते चार रस्ते, काही पानंद रस्ते मोकळे केलेत तर काही नव्यानं रस्ते दिलेले आहेत. तर आज इथला रस्त्याचा आपला मुख्य हेतू जो आहे दुतर्फा वृक्ष लागवडचा, ते आता आपण इथं वृक्ष मोठ्या प्रमाणावर लावून साध्य करूया. आपल्या उपस्थितीतून हे दर्शवते की आपला खूप उत्साह आहे आणि असंच आपण जर प्रशासनाला सहकार्य केलात तर जेवढे काही गा या तालुक्यामध्ये रस्ते अतिक्रमण मुक्त करायचे असावेत किंवा नव्यानं शेतकऱ्यांना शेताला जाण्यासाठी रस्ता असावा, हे आपण निश्चितच मोठ्या प्रमाणावर कार्य करू, सगळे मिळून काम करू. आणि इथे बोलून आता हे वृक्ष लागवडीचा कार्यक्रम ठेवल्याबद्दल आपले खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
साहेब जळकोटचे आलेले आहेत व त्यांची टीम संपूर्ण येऊन मौजे सोनवळा ते लाळी दरम्यानच्या दोन्ही बाजूनं रस्त्यावर वृक्ष लागवड मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे.
त्र्यंबक मुसळे, मौजे सोनाळा येथील रहिवासी असून या गावामध्ये आदरणीय तहसीलदार साहेबांनी मोठ्या प्रमाणात रस्त्याची मोहीम हाती घेऊन अनेक रस्ते अतिक्रमणमुक्त करून रस्ते खुले केलेले आहेत आणि नव्याने सुद्धा रस्ते या गावामध्ये काढून शेतकऱ्यांना एक मोठा दिलासा त्यांनी दिलेला आहे. आणि आज शासनाच्या निर्देशाप्रमाणे तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्हाला मार्गदर्शन करून, आम्हाला प्रोत्साहित करून मौजे सोनोळा, लाळी बुजुर्ग, ढोर ढोरसांगवी आणि धनगरवाडी या रस्त्याच्या दुतर्फा झाडे लावण्याचा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हाती घेऊन आज रोजी झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतलेला आहे. त्याबद्दल समस्त गावकरी आणि शेतकऱ्याच्या वतीनं आदरणीय साहेबाचे आणि प्रशासनाचे आभार मानतो.